नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Pitrupaksha Vishesh Recipe बघणार आहोत, ती आहे तांदूळाचीखीर. तांदळाचीखीर तर सगळ्यांनाच येते, सगळेच जण करतात, पण दाटसर मलईदार अशी तांदूळाची सी खीर बऱ्याच जणांना जमत नाही किंवा बऱ्याच जणांच्या तांदूळाच्या खीरीला तांदूळाचा कच्चटपणाचा वास येतो. तर ह्याच काही टिप्स तुम्हाला मी सगळ्या सांगणार आहे. तांदूळाचा कच्चा वास कसा येऊ नये खीरीला, तर याचीच रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
आज आपण बनवणार आहोत Pitrupaksha Vishesh तांदळाचीखीर. तांदळाचीखीर जर सगळ्यांनाच येते, पण आपल्याला एकदम अशी मलईदार छान अशी खीर बनवायची. बरेचदा काय होतं, खीरीला तांदूळाचा कच्चटपणाचा वास येतो, त्यामुळे खीर ही थोडी वेगळी लागते. तर आपल्याला छान अशी दाटसर मलईदार अशी खीर बनवायची, तर ती कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. इथे मी हा जो तांदूळ आहे हा मी स्वच्छ धुवून घेतला होता आणि साधारणतः एक अर्धा तास असाच निथळत ठेवला होता आणि पूर्णपणे यातलं पाणी गेल्यानंतर हा मिक्सरमधून असा हे बघा असा भरडसर आपल्याला काढायचा आहे, पेस्ट नाही करायचे. असं भरडसर काढल्यामुळे काय होतं, खीर ही छान मिळून येते आणि छान अशी मलईदार होते. तर आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. तर आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून साजूक तूप. आपलं तूप चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे हा एक कप तांदूळ, जो आपण असा मिक्सरमधनं रवाळ असा हे करून घेतलेला. आपल्याला हा जो तांदूळ आहे हा चांगला तुपावर छान मस्त परतवून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, खीर सुद्धा खूप छान होते आणि तांदूळाचा जो कच्चटपणा आहे तो अजिबात राहत नाही. बरेच जण काय करतात, खीर बनवताना मिक्सरवरती पेस्ट करून तांदूळाची ती खिरीमध्ये घालतात, त्याने खीर चांगली होते पण तांदूळाच्या कच्चटपणाचा थोडासा वास राहतो आणि तुपावर परतल्यामुळे काय होतं, खीर ही मस्त होते. आपल्याला फार काही परतवायचं नाहीये, हलकासा रंग बदलेस तोवर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपल्याला हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे, फुल गॅस अजिबात करायचा नाहीये, नाहीतर काय होतं तांदूळ हा खाली चिकटू शकतो. एक मिनिटभर आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे तांदूळाची खीर पण चवीला खूप छान होते. इथे शक्यतो बासमती तांदूळ घेतला तर जास्त चांगलं. मी इथे बासमतीच तांदूळ घेतलेला आहे, पण तुम्हाला साधा घ्यायचा असेल, वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. हे बघा, हलकासा तांदूळाचा रंग सुद्धा बदललेला आहे. तर आपला तांदूळ हा छान असा परतवून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक लिटर दूध. इथे मी दूध हे आधीच तापवून घेतलेलं होतं.
हे फ्रीजमधलं दूध नाही आहे, हे तापवलेलं दूध आहे. हे आपण साई सकट यामध्ये घालणार आहोत. हे बघा, साय घातल्यामुळे काय होतं, ह्याला एक छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मलाई घातल्यामुळे मस्त याला चव येते आणि खीरसुद्धा एकदम अशी क्रीमी होते. हे बघा किती छान मलाई आहे, यामुळे आपल्या खीरीला सुद्धा छान अशी चव येईल. आपल्याला फक्त ही kheer जी आहे ही सारखी अशी ढवळतच राहायची. काय होतं, नाहीतर तांदूळ जसे शिजतात तसे ते खाली भांड्याला चिकटू शकतात, तर आपल्याला kheer ही सारखी अशी ढवळत राहायची. हे जे तांदूळ आहेत हे आता शिजायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता आपली kheer ही हळूहळू असा घट्ट व्हायला लागलेली आहे. साधारणतः एवढी घट्ट व्हायला सुरुवात झाली की यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा कप साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला इथे जास्त गोड नकोय, कमी गोड हवे म्हणून मी इथे अर्धा कपच साखर ही वापरलेली आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी kheer आता व्हायला सुरुवात झाली आहे. क्रीम जवळून दाखवते किती छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. काय होतं, तांदूळ जे आपण भाजून घेतो त्यामुळे खीरीला खूप छान चव येते, असा छान दाटसरपणा येतो आणि तांदूळाची जी कच्चट चव असते ती सुद्धा राहत नाही. kheer एकदम छान होते, अशी मिळून येते. हे बघा किती छान अशी मिळून येते. साखर ही सगळ्यात शेवटीच घालायची, जा-, लगेच घालायची नाहीये. आता kheer आपली होत आलेली आहे. काय होतं, ही kheer जशी थंड होत जाते तसतशी अळत जाते, त्यामुळे साधारणतः आपल्याला एवढीच ही घट्ट ठेवायची, यापेक्षा जास्त घट्ट करायची नाहीये. आणि आपण जी भरड काढून घेतली त्यामुळे हे तांदूळ जे आहेत ते पटकन शिजतात, त्याला वेळ लागत नाही. हे बघा छान असा दाटसरपणा आलेला आहे, बघताय तुम्ही, मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे काजू, बदाम, पिस्ते आणि थोडंसं केशर. केशर हे सगळ्यात आपण इथे शेवटी घातलंय. छान हे मिक्स करायचं आहे. आपल्याला केशराचा कलर नकोय, फक्त एक फ्लेवर पुरतं आपल्याला घालायचं आहे. हे बघा परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे चारोळी, मी मगाशी घालायला विसरले. हे सगळं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. हे बघा आपली kheer ही परफेक्ट झालेली आहे. यानंतर आपल्याला घालायचे वेलची पावडर चवीनुसार. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या या खीरीला, परफेक्ट झाले. ह्यापेक्षा आता जास्त घट्ट करायची नाहीये, कारण ही थंड झाल्यावर पुन्हा आळायला सुरुवात होईल. छान दिसते आपली kheer. तर आता मी इथे गॅस हा बंद करते. ही साधारणतः पाच ते सहा लोकांसाठी आहे. तर आपली इथे तांदूळाचीखीर ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.